रायगड आणि नाशिक जिल्ह्यांच्या जिल्हा नियोजन बैठका पार पडल्या आणि या बैठका उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली झाल्या. याच दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाचा राडा चांगलाच गाजला हे तुम्हाला पण माहिती आहे. पण आता जी जिल्हा नियोजन बैठक पार पडली त्यात अनेक घडामोडी झाल्यात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या बैठकीमध्ये शिंदेंच्या सेनेतील आमदार मात्र हजर राहिले नाहीयेत. शिवाय आपत्ती व्यवस्थापन समितीत एकनाथ शिंदेंना वगळून अजितदादांची वर्णी लागली आहे. त्यामुळे फडणवीस हे अजितदादांच्या साथीने एकनाथ शिंदेंना बाजूला करतायत अशा चर्चांनी सध्या जोर धरलाय. वरून अंजली दमानिया यांनी देखील एक विधान केलंय. त्या म्हणतात, अजित पवार यांना जवळ घेऊन एकनाथ शिंदेंना दूर करण्यासाठी devendra fadnavis यांची रणनीती सरळ सरळ दिसते. त्यामुळे फडणवीसांसाठी अजितदादा लाडके आणि eknath shinde न आवडते झालेत असे देखील बोललं जातंय. पण खरंच असं असेल का? या गोष्टीत किती तथ्य आहे? खरंच फडणवीस दादांच्या खांद्यावर बंदूक ठेवून शिंदेंचा गेम करतायत का? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय T O D Marathi. Eknath Shinde आणि devendra fadnavis यांच्यातील गुप्त संघर्ष हळूहळू उघडकीस येतोय. पण महत्त्वाचं सांगायचं म्हणजे विधानसभेपूर्वी devendra fadnavis यांनी eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली निवडणुकीला सामोरं जाण्याचा इशारा दिला होता. निकाल लागल्यानंतर परिस्थिती मात्र बदलली आणि शिंदेंना साईडलाईन करायला सुरुवात केली. याशिवाय एक महत्त्वाची बाब म्हणजे eknath shinde यांना गृह खात्याची अपेक्षा होती, पण devendra fadnavis यांनी स्वतःकडे मुख्यमंत्री पद आणि गृह खात्याची जबाबदारी ठेवली आणि ajit pawar यांना अर्थमंत्री पद देण्याचा निर्णय घेतला. आणि याच निर्णयामुळे eknath shinde यांच्या नाराजीला सुरुवात झाली. त्यांना ना मुख्यमंत्री पद मिळालं ना गृहमंत्री पद मिळालं. त्यांना आपलं समाधान नगर विकास खात्यातच मानावं लागलं होतं. मात्र हे पद ajit pawar किंवा फडणवीस यांच्या तुलनेत कमी मानलं जातं. आता या सर्व पार्श्वभूमीला समोर ठेवून जर आपण ajit pawar यांच्या भूमिकेवर नजर टाकली तर त्यांचं महत्त्व स्पष्ट होतं. ajit pawar यांनी भाजपला पाठिंबा दिल्यानंतर eknath shinde यांचं राजकीय वजन कमी झालं. या सर्व घटनांनंतर परिणामी फडणवीस आणि ajit pawar यांनी eknath shinde यांना राजकीय डावपेचात बाजूला ठेवलं हे निश्चित. पण सध्याच्या परिस्थितीत devendra fadnavis हे अजितदादांच्या साथीने एकनाथ शिंदेंना बाजूला करतायत हे खरं आहे. अर्थात असं म्हणण्याची काही कारणं देखील तशीच आहेत. पहिलं कारण म्हणजे रायगड आणि नाशिक या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदावरूनच राडा सुरू झाला आणि त्यांना स्थगिती देण्यात आली. पण आता मात्र रायगड आणि नाशिक या दोन्ही जिल्ह्यांच्या जिल्हा नियोजन समितीची बैठक झाली आणि ही बैठक उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालीच पार पडली. पण यासाठी शिवसेना शिंदे गटाचे आमदार हजर राहिले नाहीत. यावरून सरळ सरळ दिसतंय की शिंदेंची सेना अजून तरी नाराजच आहे. शिवसेनेचे आमदार हे तटकरे घराण्याकडे रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नको यासाठी आग्रही होते, पण रायगडच्या बैठकीला शिवसेनेचे आमदारांनी हजेरी लावली नाही. कर्जतचे शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवेंनी सांगितलं, या बैठकीचं मला निमंत्रण नव्हतं, बैठक औपचारिक होती की अनौपचारिक याची देखील मला कल्पना नव्हती. तर महाडचे आमदार भरत गोगावले यांच्या मते मला बैठकीचे निमंत्रण होतं खरं, मात्र मला रायगडावर जावं लागलं.
आता या कारणांवरून शिवसेनेच्या आमदारांची नाराजी किती तीव्र आहे हे स्पष्टपणे दिसतंय. या नाराजीच्या वातावरणात मुख्यमंत्री devendra fadnavis यांचं बळ असल्याशिवाय ajit pawar हे स्वतः जिल्हा नियोजन समितीची बैठक घेणार नाहीत हे पण तितकंच खरं आहे. तर मग कुठेतरी अजित पवारांना समोर करून devendra fadnavis eknath shinde यांची कोंडी करतायत असा प्रश्न आता उपस्थित होतोय. अशा चर्चांना देखील उधाण आलंय. दुसरं कारण म्हणजे आपत्ती व्यवस्थापन समितीत eknath shinde यांची जागा अजितदादांना देणं. नुकतीच राज्याची आपत्ती व्यवस्थापन समिती जाहीर झाली. ही समिती मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. मात्र या समितीत eknath shinde यांना वगळून अजितदादांना स्थान देण्यात आलंय. गेल्या मंत्रिमंडळात एकनाथ शिंदेकडे आपत्ती व्यवस्थापन खातं असून देखील त्यांना आत्ता स्थान न दिल्यानं आता चर्चांना उधाण आलंय. तिसरं कारण म्हणजे एकनाथ शिंदेच्या महत्त्वाकांक्षी योजनांना पूर्णविराम देणं. eknath shinde यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात अनेक महत्त्वाकांक्षी योजना राबवल्या होत्या. मात्र devendra fadnavis हे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी eknath shinde यांनी सुरू केलेल्या महत्त्वाकांक्षी योजनांवर पूर्णविराम देण्याचं काम सुरू केलंय. यामध्ये मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, शिवभोजन थाळी आणि आनंदाचा शिधा या योजनांचा समावेश आहे. या योजनांमुळे सरकारच्या तिजोरीवर आर्थिक भार पडतोय असं मत सांगितलं जातंय. एवढंच नाही तर ज्या योजनेचं महायुतीच्या विधानसभेच्या विजयामध्ये मोलाचा वाटा आहे असं मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना, या योजनेतून देखील पाच लाख महिलांची छाननी करण्यात आली आहे. पण हा संपूर्ण विचार केला तर हा सगळा प्रकार कुठेतरी शिंदेंना बाजूला करून अजित पवारांना त्यांच्या जागी आणण्यासाठी सुरू आहे असं बोललं जातंय. या सर्व घटनांमुळे एक गोष्ट तरी स्पष्ट आहे की शिंदे गटावर दबाव वाढलाय. फडणवीस हे ajit pawar यांच्या सहकार्यामुळे शिंदे गटाची सत्ता हळूहळू कमी केली जाते आणि यातूनच आगामी दिवसात ajit pawar यांना महत्त्व मिळवून दिलं जाऊ शकतं अशा चर्चा आता होऊ लागल्यात. यावरून तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत आणि अंदाज आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.